नमस्कार, Alka Recipeमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी डिश बनवते तुमच्यासाठी पंजाबी ढाबाची पराठ्याची रेसिपी आहे. चला तुम्हाला पुढे दाखवते काय काय त्यात साहित्य वापरले. त्यात मी मिरची, लसूण, अद्रक, हिरव्या मिरच्या घेऊन मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेत. बटाटे शिजवून घेतलेले आहेत, त्याला सगळे असे बारीक करून घेते. हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे, ते टाकून घेते. कांदा, कोथिंबीर, जिरेपूड, धनिया गरम द धनिया पावडर, लाल मिरची पावडर, मीठ चवीप्रमाणे. या हाताने मिक्स करून घेते सगळं. ओवा आणि थोडा गरम मसाला. आता हे सगळं मिक्स करून घेते मी. मिक्स करून झाले, इथं पीठ मळून झाले. त्यात मी बारीक हुंडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी थोडं लाटून घेते आणि मग त्याच्यामध्ये पिठाच्या गोळ्यावानी गोल करून त्याच्यामध्ये भरून सगळं बंद करून घेते. आता याला सुकं पीठ लावून गोल पराठा लाटून घेते. या लाटून झालेला आहे. तेल ग तवा गरम झाला आहे, त्यात तेल टाकले. आता हे पराठा मी त्याच्यात टाकला आहे. त्याच्या किनार किनारवरून सगळीकडून तेल टाकून घेते. मस्त पराठा कुरकुरीत, तेल टाकलं ना कुरकुरीत पराठा तयार होतो. चला मग आपला पराठा तयार झाला आहे. याला प्लेटीत काढून घेते. हे बघा, आता याच्यावर मी मस्का आणि दही आणि टमाटो सॉस हे त्याच्यामध्ये चवीप्रमाणे खायला. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.